हे बघा, गेल्या आठवड्यापासून आम्ही या ठिकाणी येतोय, परंतु या ठिकाणी कुणालाही बोलण्याची संधी मिळत नाहीये. त्याचबरोबर सदन सारखं सारखं तहकूब केलं जातंय. या अधिवेशनामध्ये आमच्या मतदारसंघातील लोकांनी आम्हाला निवडून कशासाठी दिलंय? मतदारसंघातील अडचणी या ठिकाणी मांडण्याकरता, त्या सॉल्व्ह करण्याकरता, परंतु अजिबात या ठिकाणी संधी मिळत नाहीये. विरोधी पक्ष माछळी मासळी बाजारप्रमाणे या ठिकाणी वातावरण करत आहे, हल्लागुल्ला करून सदन तहकूब करत आहे. म्हणून आम्ही सर्व नवीन एमपीज एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही आता अध्यक्षांकडे मांग कर मागणी करत आहोत की हे सदन चाललं पाहिजे. विरोधी पक्षांना जर तुम्हाला बोलायचं नसेल, तुमच्या मागण्या जर या ठिकाणी मांडायच्या नसतील तर सदनाच्या बाहेर जा. परंतु नवीन आलेले एमपीज आहेत त्यांना आपल्या मतदारसंघातल्या अडचणी असतील त्या ठिकाणी व्यक्त करायचेत, आपले विषय त्या ठिकाणी व्यक्त करायचेत आणि सॉल्व्ह करायचेत. करोडो रुपये खर्च करून या जो देशाचा खर्च होतोय आणि आपण संसद चालून देत नाही, याचा निषेध या ठिकाणी आम्ही करत आहोत.